नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एकाच मसाल्यापासून विविध प्रकारच्या भाज्या कशा करायच्या, तेही एक मसाला वापरून. बऱ्याच वेळाला आपल्याला गडबड असते किंवा रोजच्या जेवणाच्या डब्याच्या वगैरे भाज्या आपल्याला खूप घाई असते. रस्सा भाज्या म्हणा, मोकळ्या भाज्या म्हणा, आपण या मसाल्यापासून बनवू शकता. अगदी महिनाभर छान हा मसाला टिकतो. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे धने घेतलेले आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहे. एक मोठा चमचा बडीशेप, एक चमचा जिरे घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित आपल्याला छान मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. चार ते पाच इथे मी विलायची घेतलेली आहे आणि हे छान आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहे. खूप असा कलर बदलेपर्यंत भाजायचे नाही आहे. छान असा खमंग सुवास जेव्हा ह्या मसाल्यांचा येतो तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. गॅस तुम्ही बारीकच ठेवा, पटकन भाजले जातात हे मसाले, त्यामुळे वेळ लागत नाही. रविवारी वगैरे तुम्ही हे सगळे मसाले करून ठेवा. जर तुम्ही नोकरी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ, बाकीचे व्हिडिओ पटकन तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. अशा पद्धतीने इथे मी हे छान मसाले व्यवस्थित मीडियम हीटवर भाजून घेते. बघू शकता हे भाजत आलेले आहेत. बराच वेळा आपली खूप गडबड होते. हे मसाले तुम्ही एकदा करून ठेवले की महिनाभर तुम्हाला अजिबात कुठलीही पूर्वतयारी न करता तुम्ही पटकन ज्या हव्या त्या भाज्या करू शकता. रस्सा भाज्या, मोकळ्या भाज्या. आता हे सगळं काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी इथे मी तीळ घेत आहे. तीळही व्यवस्थित छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना गॅस मिडियमच ठेवायचा आहे. तीळ पटकन भाजले जातात आणि तीळ खमंग भाजले की एक छान चव लागते. तीळ व्यवस्थित भाजले तरच त्याची चव छान लागते. जर तुम्ही तीळ व्यवस्थित भाजले गेले नाही तर थोडेसे असे कचकच लागतात. त्यामुळं गॅस बारीक ठेवायचा, छान मंद आचेवरती थोडी मीडियम हीटवरती करू शकता. असा कलर बदलेपर्यंत हे तीळ भाजायचे. तीळ भाजलेले कसे करतात, कारण तीळ हे फुलतात, असे मस्त फुलतात. अशा पद्धतीने बघू शकता तीळ हे भाजून घ्यायचे आहे त्याचा कलर बदलेपर्यंत. बऱ्याच वेळेला आपल्याला रस्सा भाज्या करायच्या असतात, पण मसाला करायला आपल्याकडे वेळ नसतो. मग आपण काहीतरी कूट वगैरे टाकून भाजी करतो. तर असं न करता हा मसाला तुम्ही नक्की करून बघा, घरच्यांनाही खूप आवडेल. तर त्यानंतर इथे मी एक वाटी तीळ भाजल्यानंतर इथे मी घेत आहे एक वाटी सुकं खोबरं. खोबरंही आपल्याला व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे, कारण हा महिना हा मसाला महिनाभर टिकणार आहे. त्यामुळे खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं, कारण खोबरं जेवढं छान खमंग भाजून घेताल मसाला तितकाच जास्त दिवस टिकेल. तर याचा रंग बदलेपर्यंत गॅस मिडियम हीटवर सगळे मसाले आपल्याला मिडियम हीटवरच भाजून घ्यायचे आहेत. मस्त सुवास सुटतो खमंग होईपर्यंत छान असे हे भाजून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचा कलर बदलेपर्यंत तुम्हाला व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं आहे. असं कच्चं खोबरं घालू नका, कारण कच्चं खोबरं दोन तीन दिवसानंतर त्याचा थोडासा खराब वास येतो. त्यामुळं खोबरं हे भाजूनच तुम्ही मसाल्यामध्ये घाला. तर व्यवस्थित छान खोबरं घाला. खोबरं तीळ वगैरे घातल्यामुळे तुम्हाला वेगळे मसाले करायची गरज नाही, त्यामुळे छान अशी तर्री आपल्या तेल आपल्या भाज्यांना सुटतं. तर बघू शकता किती छान असं खरपूस खोबरं भाजत आलेलं आहे, एकसारखं करपलेलं सुद्धा नाही. बघू शकता असं ब्राऊन कलर होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने खोबरंही छान भाजलेलं गेलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही खोबरं भाजून घ्या. हेही खोबरं आपण काढून घेऊन थंड करायला ठेवूयात. तर खूप सुंदर लागतं, खमंग असं खोबरं भाजलं गेलं पाहिजे छान असं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मसाल्याची रेसिपी आवडली का तेही नक्की सांगा. आता खोबरं काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये गॅस बंद नाही करायचा, फक्त आपले मसाले भाजून झाले त्याच गरम गरम कढईमध्ये पटकन भाजले जातील. गॅस बंद केला तर कढई परत थंड होईल. त्याच कढईमध्ये मी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेही व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे मोठ्या गॅसवर भाजायचे नाही आहेत, खमंग होईपर्यंत भाजायचे आहेत. बऱ्याच वेळेला आपण मोठ्या गॅसवर शेंगदाणे भाजतो पण त्याचा कलर असा पांढरट होतो. असा चॉकलेटी कलर येण्यासाठी तुम्हाला शेंगदाणे मीडियम हीटवरती छान भाजून घ्यायचे, एकसारखे भाजले जातात. म्हणजे थंड झाल्यावरती थोडा शेंगदाणा खाऊन बघायचा, कडक लागला की समजायचं आपले शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. बघू शकता तुम्ही ते कलरही बदललेला आहे, मस्त असे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही भरपूर याच्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या गोष्टी घालायच्या ते घा गोष्टी घालून मस्त असा हा मसाला तयार होतो. तर मी मसाला अशा पद्धतीने करते. आता इथे मी घेतलेला आहे डाळवं, अर्धी वाटी डाळवं घेतलेला आहे. डाळवंही छान भाजायचं आहे मस्त. मीडियम हीटवर सगळे मसाले छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याकडे जर डाळवं नसेल तर तुम्ही काय करा, डाळव्याच्या ऐवजी बेसन पीठ असतं तेही छान भाजून ठेवू शकता या मसाल्यामध्ये मिक्स करायला. छान कन्सिस्टन्सी येते बेसन पिठाने, दाटसर अशी भाजी तयार होते. ग्रेव्हीदार भाजी बेसन पिठाने किंवा डाळव्याने तयार होते. डाळवं घाला किंवा बेसन पीठ दोन्हीपैकी एक घाला, किंवा फुटाणे जे असतात तेही घालू शकतात भाजून, मस्त लागतात. आता हे पण छान काढून घेऊयात. हे बघा कलरही बदललेला आहे याचा. आता डाळवंही काढून घेऊयात, मस्त लागतात. तुमचं महिन्याभराचं टेन्शन संपून जाईल. तुम्ही एकदाच हा मसाला करा, महिनाभर फ्रीजच्या बाहेर अगदी रूम टेम्परेचरवर छान राहतो. आणि इथे मी घेतलेला आहे दोन चमचे खसखस. जेव्हा तुम्ही खसखस भाजताल तेव्हा गॅस पूर्ण बंद करा, कारण खसखस पटकन भाजली जाते. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे एकदम गॅस बारीक करा, नाही तर पूर्ण बंद करा. कढई तर तापलेलीच असते, त्याच्यामध्ये छान असं हे खसखस भाजून घ्या.
चॉकलेटी होईपर्यंत, त्याच्यापेक्षा जास्त कलर छान कलर आलेला आहे.
बघू शकता.
मस्त असं खमंग होईपर्यंत खसखस भाजून घ्यायची. खसखस पटकन भाजली जाते, त्यामुळं गॅस बंद केला तरी चालेल. आता हे सगळे मसाले काढून घेऊयात आपण. आता इथे खोबरं, शेंगदाणे, डाळ व तीळ एका दुसऱ्या डिशमध्ये काढलेत आणि धने जिरे एक दुसऱ्या वाटीत काढलेत. आता हे सुरुवातीला आपण काय करू, धने, तीळ, बडीशोप, शेंगदाणे, खोबरं, जिरे, खोबरं व्यवस्थित डाळ व हे सगळं आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. हे छान भाजलेलं खोबरं हे व्यवस्थित पल्स मोडवरती सुरुवातीला फक्त मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये काय घालायचे, तीन मोठे चमचे लाल तिखट मी घालत आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये हळद घालायची असेल तरी तुम्ही हळद घालू शकता, तर मी मसाल्यामध्ये हळद घालत नाहीये. फक्त दोन मोठे चमचे लाल तिखट आणि दोन मोठे चमचे आपला घरगुती जो मसाला असतो, जो वर्षभरासाठी करून ठेवतो तो घातलेला आहे आणि मिक्सरमधून छान असा फिरवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही खूप सुंदर मसाला झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मसाला करून बघा, तुमचं निम्मं काम वाचेल. एकदा नक्की करून बघा, शंभर टक्के तुमची रेसिपी फेल होणार नाही आणि तुमचं निम्मं काम वाचेल. आता एक छान रेसिपी करूयात. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. इथे मी भेंडी घेतलेली आहे, दोनशे ग्रॅम पाव किलो भेंडी आहे. मी थोडं तेल घालायचं, अशा आकारामध्ये भेंडी कट केली आणि मग तेलामध्ये सुरुवातीला परतून घेऊया. ही तुम्ही रे रेसिपी टिफिनसाठीही करू शकता, ऑफिसला टिफिन नेण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठीही मस्त करू शकता. भेंडी सगळ्यांना आवडते. आता छान अशी तेलात परतवून घेऊयात. मस्त तयार होते भेंडीची भाजी, खूप मस्त होते हा मसाला वापरून आणि भेंडी ही सगळ्यांनाच आवडते. तर छान थोडंसं तेलावरती आधी भेंडी सुरुवातीला आपण परतवून घेऊया. परतली नाही तरी चव छान लागते, पण जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही परतवू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता ही काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं, त्याच तेलामध्ये तेल वेगळं घालायचं नाही, थोडीशी मोहरी घालायची, मोहरी तडतडू द्यायची. छान खमंग तडतडली की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि एक चार पाच लसणाच्या पाकळ्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही त्या ठेचूनही घेऊ शकता, चव छान लागते. एवढंच तुम्हाला करायचे, फक्त कांदा आणि लसूण, बाकीचे मसाले सगळे आपण रेडीमेड तयार केलेले आहेत, त्यामुळं वेगळी तुम्हाला सकाळच्या घाईत तयारी करायची गरज नाही. तर छान कांदा परतवून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीच्याही तुम्ही भाज्या करू शकता, फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे ह्या गोष्टी घालू शकता. बाकीचे मसाले तामझाम काहीच तुम्हाला करावा लागणार नाही. आता थोडंसं हिंग घालायचं आणि पाव चमचा हळद घालून घेऊया आणि छान हे परतल्यानंतर ह्याच्यामध्ये ही छान परतलेली भेंडी घालून घेऊयात. भेंडी छान परतवू द्यायची, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण याच्यामध्ये. छान परतली भेंडी, गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला.
व्यवस्थित परतवून घ्यायची, चवीला मस्त लागते भेंडी, सगळ्यांना आवडते आणि पटकन ही रेसिपी तुमची होणार. आता याच्यामध्ये आपण जो मसाला केला होता तो घालायचा आहे. याच्या व्यतिरिक्त मी याच्यामध्ये काही घालत नाही. तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर तिखट अजून हवा असेल तर तुम्ही अजून तिखट घाला. मी फक्त दोन चमचे हा मसाला घातलेला आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्ही तुम्हाला नक्की आवडेल हा मसाला. खूप मुलं आवडीने ही भाजी खातील. अगदी मसाला भेंडीप्रमाणे ही भेंडी लागेल, मस्त लागते चव. आता काय करायचं आहे, थोडं परतवू द्यायचं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ सगळीकडे भेंडीला लागलं पाहिजे, मसाल्यांनाही लागलं पाहिजे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. भेंडी करण्यासाठी गॅस बारीकच ठेवायचा आहे, कारण भेंडीला आपण पाण्याचा वापर कधी करत नाही. त्यामुळे भेंडी जेव्हा तुम्ही करताल तेव्हा कंटिन्यू त्याच्यासमोर उभं राहावं लागतं आणि भेंडी चिकट न होण्यासाठी सतत परतवत राहायचे. जर गॅस बारीकच ठेवला आणि तुम्ही परतलं नाही तर भेंडी चिकट होती. आता याच्यामध्ये मी घालत आहे लिंबू, अर्ध लिंबू इथे मी पिळतीये, म्हणजे भेंडी चिकट होणार नाही, मस्त अशी सुटसुटीत तयार होईल. आणि आता व्यवस्थित मिक्स करायचा, जो आंबूसपणा आहे प्रत्येक भेंडीला लागला पाहिजे. तर तुम्ही अशा पद्धतीने भाजी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि इथे मी चिमूटभर साखर घालत आहे, म्हणजे आंबट गोड असं प्र बॅलन्स राहील. जर साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातली तरी चालेल, पण एकदा अशा पद्धतीने भेंडी ट्राय करून बघा. हा मसाला करून या मसाल्यामध्ये प्रत्येक भाजी ही छानच लागणार, अप्रतिमच लागणार. तर पाच मिनटं झाकण ठेवूयात, वाफ येऊ द्यात. बघू शकता व्यवस्थित मस्त भेंडी तयार झालेली आहे. टिफिनसाठी रेडी आहे किंवा तुम्हाला ऑफिसला नेण्यासाठी खूप सुद्धाही मस्त भाजी तयार झालेली आहे. बघू शकता खूप सुंदर मस्त अगदी मसाल्यात व्यवस्थित कोट झालेली आहे. आणि तेही झटपट, कारण मसाले आपण अगोदर करून ठेवलेत, फक्त आपल्याला फोडणी करायची आणि त्यात मसाले घालायचे. झाली भाजी तयार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.